नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज म्हणजे 9 मार्च संध्याकाळी 6:18 अमावस्या लागणार आहे आणि दुपारी 2:30 वाजता म्हणजे 2:30 अमावस्या ही संपणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे, आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. तर कर्पूर होम यासाठी करतात की घरात काही अडचणी असतील, दुःख असतील, काही बाधा झाली असेल, नकारात्मकता घरामध्ये असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, त्यासाठी कर्पूर होम करतात. तर तो कर्पूर होम कसा करायचा आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे अमावस्या जेव्हा लागते त्या दिवशी आपल्याला परान्न खायचं नाही. म्हणजे परान्न म्हणजे कुणी आपल्याला कुठलंही असो, आपल्या माहेरचं असो, कुठलंही असो, कितीही जवळचं असो, तर ते आपल्याला खायचं नसते. गुरुचरित्राच्या आठ्यामध्ये देखील सांगितलेलं आहे की अमावस्येच्या दिवशी परान्न हे खाऊ नये, कारण की आपण जी महिनाभर सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, कुलदेवीची सेवा करत असतो, स्वामींचं करत असतो किंवा अजून कुठल्या आपल्या देवावरती ज्यांच्यावरती विश्वास आहे त्यांची आपण सेवा करत असतो, तर ते अमावस्येच्या दिवशी जर का आपण परान्न खाल्लं तर आपलं सर्व जे पुण्य जे आहे ते त्या व्यक्तीला लागते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला किती जवळचं असो, कोणी काही आणून दिलं तर आपल्याला ते ग्रहण करायचं नाही, ते अन्न आपल्याला घ्यायचं नाही. त्यामुळे तुम्ही अमावस्येच्या दिवशी टाळलंच पाहिजे की दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, कारण की आपण जे काही पुण्य आपण महिनाभरामध्ये कमवलेलं असतं ते सर्व त्या व्यक्तीला लागते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम ही केंद्रातली सेवा आहे, ती सेवा आपल्याला करायची आहे. तर कर्पूर होम केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, घरामध्ये कटकटी असतील, नवरा चिडचिड करत असेल किंवा बायको चिडचिड करत असेल किंवा मुलं चिडचिड करत असेल, तर जर आपण केला तर या सर्व गोष्टींपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि घरामध्ये शांतता नांदते. परत घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही नेहमी करता राहते. त्यामुळे तुम्ही एकदा तरी कर्पूर होम हा नक्की करावा. आणि ही श्री स्वामी समर्थ केंद्रातली सेवा आहे, ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही एकदा तरी सेवा स्वामी समर्थांची नक्की करा. तर कर्पूर होम करताना अमावस्या ते अमावस्या आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. तर कर्पूर होम कसा करावा हे मी तुम्हाला सांगते. तर एक नारळ घ्यायचा आहे, नारळाची शेंडी काढून घ्यायची आहे आणि ती शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने नारळ आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि त्या प्लेटमध्ये नारळ ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती कापूर जाळायचा आहे. म्हणजे 7 तुम्ही कापुराचे वड्या घेऊ शकता किंवा भीमसेनी कापूर जर घेतला तर एक मोठी वडी तुम्ही घ्यायची आहे आणि तुमचं एक माळ स्वामी समर्थ मंत्राची म्हणेपर्यंत तो कापूर जळला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला आपल्या अंदाजानुसार की किती वेळ आपल्याला लागेल त्यानुसार तुम्ही त्या वड्या घ्यायच्या आहे कापुराच्या. आणि भीमसेनी कापूर जर असेल तर अतिशय उत्तम, तो देखील तुम्ही घेऊ शकता. तर म्हणजे एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये नारळ ठेवलं, त्याची शेंडी काढून घ्यायची आहे. ती शेंडी देवाकडे केली आणि त्याच्यावरती कापूर जाळायचा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे किंवा गायत्री मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तर गायत्री मंत्राचं देखील तुम्ही एक माळ घेऊ शकता किंवा तुम्ही स्वामी समर्थांची एक माळ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्हीपैकी एक मंत्र म्हणू शकता किंवा तुम्हाला दोन्हींची जर का सेवा करायची असेल तर तुम्ही दोन्ही देखील मंत्र म्हणून ही सेवा करू शकता. तर कर्पूर होम करताना म्हणजे अमावस्या ते अमावस्याच आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि कधी करायची आहे म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी करायची आहे. तर तुम्ही आज अमावस्या आहे समजा, आज संध्याकाळी तुम्ही 6च्या नंतर करू शकता किंवा उद्या तुम्ही करू शकता 2:30 वाजेच्या आत. तर तुम्ही ज्यावेळी ही सेवा सुरू कराल म्हणजे आज 12 वाजता केली तर उद्या देखील 12 वाजताच करायची, परवा देखील 12 वाजताच करायची. म्हणजे 1-2 दिवस गावाला जायचं काही असेल, काही कामानिमित्त बाहेर जायचं असेल तर 1-2 दिवस इकडे तिकडे झाला तरी चालेल, परंतु म्हणजे शक्यतो ती वेळ आपल्याला पाळायची आहे. म्हणजे सकाळी केली तर डायरेक्ट संध्याकाळी करायची असं नाही, आज सकाळी केली आणि उद्या मी संध्याकाळी करते असं नाही, तीच वेळ आपल्याला पाळायची आहे आणि त्याच वेळेत आपल्याला ती सेवा करायची आहे. तर ही झाली वेळ, म्हणजे आपल्याला ती वेळ पाळायचीच आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर असं होते की कर्पूर होम करताना कधीकधी नारळाला तडे जातात. म्हणजे असं होते की याचं सायंटिफिकली रिझन देखील आहे की आपण त्याच्यावरती अग्नी प्रज्वलित केला तर त्या नारळाला तडे जाऊ शकतात, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. दुसऱ्या दिवशी पहिलं नारळ हे विसर्जित करून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी नवीन नारळ याच्यावरती आपण सेवा सुरू करायची. आणि जर का तुम्हाला मासिक धर्म असेल तर ते 4-5 दिवस स्किप करून द्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा आपली सेवा सुरू करायची आहे. आणि जर घरामध्ये कोणी डिलिव्हरी झाला असेल, कोणी समजा नातेवाईकामध्ये गेला असेल, त्याच्यामुळे आपल्याला अडचणी असतील की आपण ते करू शकत नाही, तर ते नारळ विसर्जित करायचं, दुसरं नारळ घ्यायचं आणि पुन्हा आपल्या सेवेला सुरुवात करायची. पण मासिक धर्मामध्ये आपल्याला नारळ चेंज करायचं नाही, फक्त 4-5 दिवस स्किप करायचं आहे आणि त्याच नारळावरती आपल्याला सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कर्पूर होम याची सेवा करू शकता. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि कर्पूर होमची सेवा करत असताना म्हणजे आपल्याला कुणालाही सांगायचं नाही की मी ही सेवा करते, मी ही सेवा करते, मी ही सेवा करते. ती सेवा आपल्याला एकदम एकांतात गुपचूप पद्धतीने करायची आहे, जेणेकरून त्याचं फळ आपल्यालाही चांगलं मिळेल. तर कर्पूर होम करताना तुम्ही ते नारळ म्हणजे दुसऱ्या बाजूला उचलून ठेवले तरी चालते. तर आज मी सेवा केली, प्लेट घेतली, त्याच्यावरती नारळ ठेवले, त्याच्यावरती कापूर जाळला, मी माझी एक माळ घेतली आणि ते नंतर ते कापूर जळल्याच्या नंतर पूर्ण ते नारळ तुम्ही उचलून ठेवू शकता आणि परत तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेव्हा सेवा करायला बसायचं तेव्हा तुम्ही परत ते नारळ प्लेटमध्ये ठेवायचं, परत कापूर जाळायचा आणि परत तुम्ही अशा प्रकारे ती सेवा करू शकता. तर ही सेवा झाल्याच्या नंतर त्या नारळाचं काय करायचं, तर ही सेवा झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे एवढी उच्च कोटीची सेवा आपण केली, स्वामी समर्थांचा मंत्राचा जप केला, गायत्री मंत्राचा जप केला, त्यामुळे ते नारळ हे अतिशय शुद्ध आणि पवित्र झालेलं असतं. तर तुम्ही ते फोडून खाऊ शकता. म्हणजे फक्त घरातलेच, बाहेर कुणालाही द्यायचं नाही, बाहेर कुणालाच द्यायचं नाही. आपण घरातल्या व्यक्तींनीच ती फक्त आपले जेवढे घरामध्ये मेंबर असतील त्या सर्वांना तुम्ही ते नारळ देऊ शकता आणि ते नारळ तुम्ही घरातलेच लोकांनी खायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला कर्पूर होमची सेवा ही अमावस्या ते अमावस्या करायची असते. तर तुम्ही हा उपाय एकदा नक्की करून बघा. आहे स्वामी समर्थांच्या केंद्रातला उच्च कोटीचा उपाय आहे, तुम्हाला याचा अनुभव हा येईनच. तर हा अमावस्या ते अमावस्या तुम्ही हा उपाय करू शकता. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.